राणे साहेब बोलतो कोण बोलत राणे साहेब मी फारुख मिर्झा बोलतो परभणी जिल्हा महाराष्ट्र काय झालं तुम्ही असं का काही करायला जुयादी बद्दल बोलतो तुला काय झालं अरे नीट बोल ना कुत्र्या मेंडकुळीच्या अरे मेंडकुळीच्या तोंडाचा नीट बोल हरामखोरा पोलिसांना देणार काय ना तुझा नंबर अरे देऊन टाक ना तुझ्या फोन ठेव ना अरे ऐक ना तू तू मस् मस्जिद मध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना मुसलमानांना ये ना कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू अ कोणत्या मस्जिद मध्ये येणार आहेस तू मला सांग ना तू तुझ्या गाडीत असलं तर ये ना कुठे येणार आहेस तू अरे बेणकुळीच्या तोंडाच्या नीट बोल ना तू कुठे आहेस तू बोल काय झालं बोल की तू माझा नंबर ट्रेस करत ना कर ना तुझ्या गांडी दमासल तर कर उचल मला भेट घे माझी एकदा बघ माझा तो चेहरा व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे बघून घे अरे बापासारखं जरा चांगलं काम कर ना जरा बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्या तुझ्यासारखं नाही खाल्लं नाही काही कशाला करतोस रे हे तुला काय वाटतं रे अ तू असं लोकाला भडकशील लोक भडकतील महाराष्ट्र भडकल अं लोक येडे नाहीत रे हिंदू मुसलमान सगळे एक जागी राहतात तुझ्यासारखे नाचके लोक आहेत ना नेपाळी बसकर हे धंदे असले